नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी व कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे आठ हजार एकशे चाळीस रुपये. दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार एकशे पस्तीस रुपये. आपल्याकडे मानवतच्या सुद्धा काही पावत्या अवेलेबल आहेत, त्यामध्ये आठ हजार पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे आठ हजार एकशे दहा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे आठ हजार रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे आठ हजार पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे आठ हजार एकशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. आजचा मानवत येथील सर्वोच्च भाव. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता आठ हजार एकशे चाळीस रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार पाचशे रुपये, तर सरासरी भाव होता आठ हजार साठ रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.